गौतमी पाटील यांच्या हस्ते रौप्य महोत्सवी स्वर्गीय नितीन लहाने चषक क्रिकेट स्पर्धेचं बक्षीस वितरण संपन्न नितीन व्यायामशाळा कला क्रीडा व सांस्कृतिक युवक मंडळाच्या वतीनं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त राज्यस्तरीय निमंत्रितांच्या स्वर्गीय नितीन लहाने स्मृतीचषक लेदरबॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन सेलू शहरात करण्यात आलं होतं आज या स्पर्धेचं बक्षीस वितरण महाराष्ट्राची प्रसिद्ध नृत्यांगना गौतमी पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झालं आहे यावेळी माजी आमदार हरिभाऊ काका लहाणे डॉक्टर संजय रोडगे मिलिंद सावंत पोलीस निरीक्षक दीपक बोरसे श्रीकांत बेटेकर पवन आडळकर पटू संदीप लहाणे अविनाश शेरे अभय लहाणे बाबा काटकर रघुनाथ पागल मनीषा कदम यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होते आज संपन्न झालेल्या सामन्याचं प्रथम पारितोषिक दोन लाख रोख रक्कम व फिरते चषक संभाजीनगर येथील टीमने पटकावलाय तर दुसरं पारितोषिक एक लाख रुपये रोख व कप देखील संभाजीनगर येथील यंग इलेव्हन या टीमनं पटकावलाय स्पर्धेदरम्यान क्रिकेटचा सामना पाहण्यासाठी आलेल्या प्रेक्षकांसाठी प्रश्नमंजुषेच्या माध्यमातून सायकलचे बक्षीस देण्यात आलं तर स्पर्धा यशस्वीतेसाठी स्वर्गीय नितीन कला क्रीडा मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतला पंचवीस वर्षाचं सार्थक मला मिळालं असं मला हरकत नाही जवळपास नॉन ना। स्टॉप पंचवीस वर्ष आम्ही ही टुर्नामेंट घेत असताना आज या या वर्षी एक कलाकार महाराष्ट्राची लावणी सम्राज्ञी गौतम पाटील या येऊन आम्हाला खरोखर त्यांनी आम्हा आमच्या टीम आमच्या मंडळाला त्यांनी भेट दिली त्यांनी बक्षीस समारंभ केला यामध्ये आमचं आम्हाला पंचवीस वर्षचं फळ मिळालं असं म्हणायला हरकत नाही खरं <coughs> म्हणजे स्पर्धा घेणं सोपी नाही आहे सर्व जनतेच्या आशीर्वादाने आमच्या येथील प्रेक्षक वर्ग आम्हाला मदत करणारे माझे सर्व सहकारी यांच्यामुळेच ही स्पर्धा आम्ही सातत्याने घेत आलेलो आहोत आणि खरोखरच स्पर्धा घेत असताना पंचवीस वर्ष कधी गेले कळत नाही आहे समजलं नाही आहे एवढा उत्साह पंचवीस वर्ष सातत्यानं ठेवला आपण सर्वांनी आम्हाला जम्हाला प्रसिद्धीमध्ये आणलं आपल्याला सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभलं भविष्यामध्ये सुद्धा ही टोर्नामेंट सारखी चालू राहावी जनतेला वाटत असेल की आता ही पंचवीस वर्ष समजा टुर्नामेंट बंद होईल तर ही टोर्नामेंट मी जरी आज <coughs> वयाने मोठा झाली जरी राहिला वाटलो तरी माझा मुलगा संदीप हा आता सक्षम झालेला आहे हे टोर्नामेंट घेण्यासाठी आणि मी एक वडील रुपी आशीर्वाद रुपया त्याच्या पाठीमागा सतत राहील माझे सहकारी सुद्धा पाठीमागे उभा राहतील आणि ही स्पर्धा आम्ही परत पुढच्या वर्षी भरू काय प्रॉब्लेम काय येतो खेळाडू कसे आहेत त्यांना त्यांचा ते बिझी शेड्यूल आहे एखादी तारीख घ्यावं त्याला इथं येणं शक्य होत नाही म्हणजे बऱ्याच गोष्टी आहेत त्यांचं असं म्हणणं असतं किंवा आम्हाला लगेच आम्हाला परत जायचंय मग तिथे हेलिकॉप्टरची सोय करा जवळपास विमानतळ असेल तर तिथून आणा नाही आपण त्यांचा वेळ त्यावेळेस भेटत नाही पण पुढच्या वर्षी निश्चितपणे आपण खेळाडू आणू असं मला सोळा संघालाच निमंत्रित देतो फक्त लिमिटेड संघालाच बोलवतो निमंत्रित संघाला बोलवतो त्यांच्याकडून आपण कुठली एंट्री फीस घेत नाही वगैरे हे सगळं तुम्हाला कल्पना आहे पण सोळा संघ निवडताना ह्यावर्षी वर्षी मात्र मुंबई तुमचा अहमदनगर यवतमाळ पुणे असे अनेक संघाने सहभाग घेतला आणि ही स्पर्धा मला अभिमानानं सांगा अशी वाटते की ही राज्य पातळीपर्यंत नाहीये ही आता नॅशनल पातळीवर गेलेली आहे कारण नॅशनलचे खेळाडू मग दिल्लीचा रणजी असेल काश्मीरचा रणजी प्लेअर असेल हे सर्व खेळाडू आमच्याकडे खेळतात म्हणजे याचा अर्थ आता आमची स्पर्धा नॅशनल लेव्हलला गेलेली आहे सार्थ अभिमान मला आहे लोकनायक न्यूज करता राहुल धबाले परभणी लोकनायक न्यूज